हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू हेमंत, मास मार्गशीर्ष, पक्ष कृष्ण. तिथे मित्रांनो आजची प्रतिपदा तिथी आहे. दुपारी बारा वाजून अठ्ठावीस मिनिटांनंतर द्वितीया तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो आद्रा नक्षत्र आहे आजचे. मध्यरात्री एक वाजून चौदा मिनिटानंतर पुनर्वसू नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शुक्ल योग आहे. रात्री अकरा वाजून बावीस मिनिटानंतर ब्रह्मा योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलव करण आहे. दुपारी बारा वाजून अठ्ठावीस मिनिटानंतर तैतिल करणाला सुरुवात होईल आणि रात्री अकरा वाजून अडतीस मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र मिथुन राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे मित्रांनो, सूर्योदय सकाळी सात वाजून सहा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून तीन मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फूल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सराणामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने हेमंत ऋतू मार्गशीर्ष मासे कृष्ण पक्षे सोमवार वासरे आद्रा नक्षत्रे शुक्ल योगे कौलव करणे प्रतिपदा शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोपात दुरित क्षयद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी निर्मालाच्या थालीत सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा मित्रांनो दुपारी बारा वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये करत असलेल्या आपण धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुलभ बनेल मित्रांनो. मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधीने त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक वीस, बावीस, तेवीस, चोवीस, सव्वीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक सतरा आणि अठरा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सतरा आणि बावीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक तेवीस, पंचवीस आणि सव्वीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक बावीस, तेवीस, पंचवीस आणि सव्वीस. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त आहेत दिनांक वीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि सव्वीस. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक तेवीस, पंचवीस आणि सव्वीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी एकवे मुहूर्त दिलेला आहे दिनांक वीस. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सोळा, बावीस, तेवीस, पंचवीस आणि सव्वीस. यात आपण केवळ शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करू शकता किंवा महादेव व त्यांच्या अवतारांची प्राणप्रतिष्ठा मूर्तीची करू शकता. पंडिताच्या माध्यमातून विधिवत आपल्याला करावी लागणार आहे देवकाळामध्ये, घरी किंवा मंदिरामध्ये. घरी करायचे असेल तर शिवलिंगासाठी काही वेगळे नियम आहेत मित्रांनो, ते आपण पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्यावे, तेव्हाच आपण निर्णय घ्यावा आपल्या देवघरात शिवलिंग स्थापित करायचा किंवा करायचे किंवा नाही. आणि मंदिरामध्ये प्रश्न येत नाही मित्रांनो, त्या ठिकाणी जागृतपणा असतो. पंडिताच्या माध्यमातून दररोज त्या मूर्तीवर, शिवलिंगावर रुद्राभिषेक घेतला जातो. तसाच रुद्राभिषेक आपल्या जर घरी घरच्या देवघरातील मूर्तीवर शिवलिंगावर जर घेत असाल आपण तरच त्यामध्ये जागृतपणा राहणार आहे, अन्यथा नाही राहणार मित्रांनो. मग प्राणप्रतिष्ठित असून देखील असे शिवलिंग किंवा मूर्ती जी असते ती खंडित मानून आपल्याला एक दिवस तिचे विसर्जन करावे लागते मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो वरील काही मुहूर्तांच्या तारखेमध्ये वेळेची मर्यादा असू शकते, कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुळात मुहूर्त नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक फायदा होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो, कारण नक्षत्र आर्द्रा आहे राहूचे. दिनविशेष मित्रांनो द्वितीय श्राद्ध कर्म आहे. हे द्वितीय श्राद्ध कर्म अर्थात द्वितीय तिथीला आपल्या पूर्वज आपल्याला जर सोडून परलोकात गेलेले असतील तर त्यांच्या नावे आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्धकर्म करणं अत्यंत गरजेचे आहे. विधिवत करायचे, पंडिताच्या माध्यमातून करायचे आणि पितर काळामध्ये करायचे, अर्थात अपराह्न काळामध्ये करायचे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, तेव्हाच आपली पितरसेवा ही आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील मित्रांनो. कारण हे श्राद्धकर्म आपल्याला तिथीनुसार करायचे असते आणि वर्षातून दोनदा हे करावे लागते. एक तर मृत तिथीला आणि त्याच तिथीला महालय काळामध्ये, महालय पर्वामध्ये किंवा पितृपक्षामध्ये, पितरपाटामध्ये. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो. त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असतील तर आपण अवश्य करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये याची काळजी घ्या, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो मित्रांनो. जे रेग्युलर आहे ते केव्हाही करू आपण करू शकता. राहुकाळ सकाळी साडेसात ते नऊ वाजेपर्यंत आहे मित्रांनो. या दीड तासाच्या सूक्ष्म काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो कामे बिघडवतो मित्रांनो. आपण जे काम करत असाल ते, तेव्हा आपले काम आपल्याला कामामध्ये यश हवे असेल तर आपण इतर वेळेमध्ये ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये मित्रांनो गुरु बारा ऑक्टोबर पासून वक्री झालेला आहे. तो सात जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत वक्री असणार आहे. या वक्रीपणाचे फळ आपल्याला जसा गुरु आपल्या स-, कुंडलीशी संबंधित आहे तसेच मिळणार आहे, शुभाशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे. पण ज्या घरात आहे त्या संबंधी, कुंडलीच्या घरात जे आहे त्या संबंधी आपल्याला तो फळ प्रदान करणार आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा पंचांग विषयीचा हा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम. शिवशंभो महादेव.